महाराष्ट्रातील भाजपचे मंत्री NITESH RANE यांनी दापोली इथल्या सभेत वादग्रस्त विधान केलंय. पहलगाममध्ये धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या. तुम्ही निदान दुकानदाराला धर्म विचारून वस्तू खरेदी करा, त्यांच्या धर्माविषयी शंका असल्यास त्याला हनुमान चालिसा म्हणायला लावावी असा सल्ला देखील राणे यांनी दिलाय.
हे काय बाबा, कुठला धर्म? हिंदू आहे ना, मारा गोळी याला. हे लक्षात ठेवा पाहिजे. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही या भाईचारा आहे, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात मडमुनामध्ये हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कशा ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेला. त्याला त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्याला, कलमा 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 म्हणायला सांगितलं. ज्याला म्हणत होते, जे त्याला म्हणता यायला तिच्या डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानचे गोळ्या घालणारे जे कोण इकडे जिहादी आहेत, त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा, योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय. पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा पाहिजे, हे खरं म्हणण्याचं हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिला तर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं, ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाही तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा.
मंत्री राणे यांच्या सल्ल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी शहरातल्या मुख्य मार्केटच्या जवळच सार्वजनिक ठिकाणी काही हिंदुत्ववाद्यांनी मोठा फलक उभारलाय. दहशतवाद असाच संपवावा लागतो. चारशे वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजेंना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही सत्तावीस लोकांना धर्म विचारून मारलं.
काहीच बदललेलं नाही, म्हणून तुम्ही किमान नाव विचारून खरेदी करा असं या फलकावर लिहिण्यात आलंय. दरम्यान सावंतवाडी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी अश्विनी पाटील यांनी तातडीनं एकोणतीस एप्रिलच्या सायंकाळी हा फलक हटवला, कारण मोती तलावाजवळ शिव उद्यानाशेजारी हा फलक लावण्यात आला होता. या ठिकाणी मोती तलावाच्या सौंदर्याला बाधा निर्माण होईल असे कुठलेच बॅनर्स, होर्डिंग्स, फ्लेक्स किंवा पोस्टर लावण्यावर मनाई आहे. तरीही इथं हा बॅनर लावण्यात आला होता. यापुढं नगर परिषदेच्या परवानगीशिवाय या भागात कुठलेही बॅनर लावू नयेत असा इशारा देखील मुख्याधिकाऱ्यांनी दिलाय.
सावंतवाडीत हा फलक झळकत असतानाच कोल्हापूरमध्ये देखील छत्रपती शिवाजी चौकातही असाच फलक लावण्यात आला आहे. दरम्यान मंत्री राणे यांनी केलेल्या वादग्रस्त विधानावर समाजवादी पक्षानं तीव्र संताप व्यक्त केला आहे. मंत्री नितेश राणे यांचं हे विधान धार्मिक द्वेष पसरवणारं आहे अशी टीका समाजवादी पक्षाचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी केली आहे. काश्मीरमध्ये पर्यटकांचा जीव वाचवताना अतिरेक्यांच्या गोळ्यांनी मृत्युमुखी पडलेला सय्यद आधी कोण होता हे राणे यांनी सांगावं. हल्ल्यानंतर पर्यटकांना मोफत टॅक्सी, अन्न आणि निवासाची सोय उपलब्ध करून देणारे स्थानिक मुसलमान होते. देशातील एकही मुसलमान अतिरेक्यांच्या हल्ल्याचं समर्थन करत नाहीये. पाक विरोधात केलेल्या भारताच्या कृतीला इथल्या मुसलमानांचा पाठिंबा आहे. मरण पावलेल्या पर्यटकांना जम्मू काश्मीरमध्ये प्रत्येक मशिदीमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. याविषयी मंत्री नितेश राणे का बोलत नाहीत असा सवाल देखील आमदार रईस शेख यांनी उपस्थित केला आहे. मंत्री राणे यांच्या वादग्रस्त विधानाविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.